मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी सुरू करण्यात आलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन नाशिकमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे गेल्या तीन दिवसांपासून नाशिकमध्ये तळ ठोकून आहेत. आगामी लोकसभा, विधानसभा आणि त्यानंतर होणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकांसाठी पदाधिकाऱ्यांच्या समवेत बैठका घेत राज ठाकरे यांनी राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला. त्यातच काल राज ठाकरे यांनी काळाराम मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामचंद्रांचा आशीर्वाद घेतल्यानंतर आज सकाळी भाभानगर इथल्या दादासाहेब गायकवाड सभागृहात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पदाधिकारी आणि मनसे सैनिकांना मार्गदर्शन केलं. तत्पूर्वी ढोलताशांच्या गजरात मनसे अध्यक्ष राज ठाकरे, अमित ठाकरे, शर्मिला ठाकरे यांच्यासह मनसे पदाधिकाऱ्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून राज ठाकरे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. दरम्यान पक्षाने अनेक चढउतार पाहिले असून पुढील काळात कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी संयम ठेवावा. त्यामुळे ज्या पदाधिकाऱ्यांनी संयम ठेवला त्यांना आगामी काळात यश मिळवून देणारच, अशी राजगर्जना ठाकरे यांनी केली.
मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगेन, माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना, खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगेन, माझ्या बरोबरच्या सर्व सहकाऱ्यांना, तुम्हाला सगळ्यांना सांगेन, राजकारणामध्ये जर समजा तुम्हाला वावरायचं असेल, राहायचं असेल, टिकायचं असेल, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लागते पेशन्स. तुमच्या आजूबाजूचे इतर जे आपले राजकीय पक्ष आहेत यांचं यश तुम्हाला आत्ता दिसतंय. आपल्याला असं वाटतं नरेंद्र मोदींचं जे यश आहे दोन हजार चौदा साली आलेलं ते नरेंद्र मोदींचं आहे, त्यातला काही भाग असेल, पण ते संपूर्ण श्रेय इतकी वर्ष त्या पक्षासाठी झटत असलेले जे कार्यकर्ते त्यांचे आहेत ना, त्यांचं आहे ते श्रेय. एकोणीसशे बावन्न साली पक्ष स्थापन झाले त्यांचा, एकोणीसशे बावन्न साली जनसंघ, तो एकोणीसशे एकोणीसशे ऐंशी साली त्याचा भारतीय जनता पक्ष असं झालं नामकरण. आणि बावन्न सालापासून इतक्या लोकांनी खस्ता खाल्लेल्या आहेत, त्याच्यामध्ये मग अडवाणीजी आले, अटलजी आले, सगळेच आले. महाराष्ट्रात बघायला गेलं तर प्रमोद आमचे महाजन झाले, गोपीनाथराव मुंडे झाले, सूर्यभान वहाडणे झाले, अनेक लोक आहेत ज्या अनेक लोकांनी, हशू अडवाणी झाले, इतक्या लोकांनी जे इतकी वर्ष ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत ना, त्याच्यातनं आलेलं हे यश आहे. अचानक मिळालेलं यश नाही आहे.
मग अटलजींचं सरकार ज्या वेळेला आलं ते देखील कसं आलं? पहिलं आलं किती तेरा दिवसांचं, दुसरं आलं तेरा महिन्याचं, नंतर आलं साडेचार वर्षाचं, नंतर परत दहा वर्ष काँग्रेस होती. गेल्या अठरा वर्षामध्ये मी माझं भाग्य समजतो की अनेक चढ उतार पाहिले, चढ कमीच पाहिले, उतारच जास्ती पाहिले, पण या संपूर्ण उतारामध्ये तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर राहिलात. यश काय, कुठे जातं यश? मिळणार, निश्चित मिळणार. ते यश मी तुम्हाला मिळवून देणार म्हणजे देणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला. पण लागतं काय? पेशन्स. तो जर ठहराव जर समजा तुमच्यात नसेल, काही नाही, गोट्या कुठेतरी घरंगळत जाणार. आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय, दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय ते तसलं सुख नकोय मला. माझ्यात आहे ताकद तेवढी. पण हे पक्ष उभं करणं, पक्ष चालवणं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी दहा वर्ष अगोदर आला, पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार. तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी आहे ती. आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत. जे जे निवडून येतात त्यांना बरोबर घेतात, त्याची एक मोळी बांधतात आणि सांगतात हा माझा पक्ष. ते वेगळे झाले तरी ते निवडून येणार आहेत. सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि महाराष्ट्राची फक्त माती होती. आणि मग महाराष्ट्र एकसंघ राहू नये याच्यासाठी मग मग जातीची विष पसरवलं जातात, जातीचं विष. ते जरांगे पाटील ज्यावेळेला उपोषणाला बसले होते, मी गेलो होतो तिकडे, त्यांच्या समोर सांगितलं हे होणार नाही.
होणार नाही याचा अर्थ होऊ नये असा नाहीये. टेक्निकली हे होऊ शकत नाही. मागे एकदा सगळे मोर्चे निघाले होते, एक मराठा लाख मराठा, सगळे मोर्चे निघाले, सगळ्या बाजून निघाले, सगळे आले, मुंबईमध्ये आले, सगळीकडे झाले. काय झालं पुढे? आज किती वर्ष झाली तो पुतळा उभा राहायचा आहे, उभा राहायचा आहे. काँग्रेस होती तेव्हा पण तेच सांग काय साठी करीन, जे जे मला माझ्याकडनं शक्य असेल ते ते या अठरावा वर्धापन दिन आहे. आणि ज्या प्रकारची प्रतारणा जे तुमच्याशी करतात ही मला असं वाटतं तुम्ही ओळखणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. आज आपला अठरावा वर्धापन दिन आहे. या अठराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण फक्त एक शपथ घेऊया की जे जे काही शक्य असेल ते ते मी या महाराष्ट्रासाठी करीन. जे जे मला माझ्याकडनं शक्य असेल ते ते या महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी, हिंदूंसाठी आणि मराठी माणसासाठी करीन. हे आत्ताचं चाललेलं राजकारण हे आळवावरचं पाणी आहे, यातनं हाताला काही लागणार नाही. आपल्याला महाराष्ट्र घड घडवायचा आहे. जो महाराष्ट्र पूर्वी होता तसा महाराष्ट्र आपल्याला उभा करायचा आहे, जातीपातींशिवाय उभा करायचा आहे. आणि मला माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये कोणत्याही प्रकारे कोणी एकमेकांकडे जातीने पाहिलेलं मला चालणार नाही. तो खालचा आहे का वरचा आहे का कोण वरचा आहे कोणी ठरवलं वरचा आहे आणि खालचा आहे कोणी ठरवलं खालचा आहे? शिवछत्रपतींचं नाव घ्यायचं, ज्या माणसाने अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्याची स्थापना केली, हे वाक्य बोलायचं आणि जाती जातीमध्ये भेद निर्माण करायचे आपण. मला असं वाटतं सर्व जाती सर्वांनी आपण एकत्र येऊन हा महाराष्ट्र घडवण्याचं एक स्वप्न आपण पाहूया, ते प्रत्यक्षात आणूया. आणि आज या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणाला सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणाऱ्या निवडणुकांचे काय निर्णय घ्यायचे ते लवकरच तुमच्यासमोर मी सांगेन, आणेन. तोपर्यंत आणि पुढे पण काय ठेवायचे तुम्ही, पेशन्स. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी अमित ठाकरे, शर्मिला ठाकरे, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, शिरीष चव्हाण, संजय चित्रे, अविनाश अभ्यंकर, अनिल शिदोरे, जयप्रकाश बाविस्कर, आमदार राजूदादा पाटील, अभिजित पानसे, राजेंद्र वाससकर, दिलीप धोत्रे, संदीप देशपांडे, अविनाश जाधव, राजू उंबरकर, अमय खोपकर, शालिनी ठाकरे, रीटा गुप्ता, किशोर शिंदे, गणेश सातपुते, प्रदेश सरचिटणीस अशोक मुर्तडक, सलीम शेख, पराग शिंत्रे, रतनकुमार इचम, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, दिलीप दातीर, सुजाता डेरे यांच्यासह शहर उपाध्यक्ष, विभागीय अध्यक्ष आणि मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.